जरांगे यांच्या तोंडातून तुतारी वाजतंय, नितेश राणे. देवेंद्र फडणवीसमध्ये दम नाही, पोलिसांच्या आडून करतायत सगळं, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांनी निशाणा साधला. मात्र त्यांच्या टीकेला भाजप नेते नितेश राणे यांनी चोख प्रत्युत्तर दिलं आहे. मनोज जरांगे यांनी फडणवीसावर गंभीर आरोप केल्याने भाजप नेतेही संतापले आहेत. त्यांनी जरांगे यांना गंभीर इशारा दिला आहे. मनोज जरांगे यांच्या तोंडातून सध्या तुतारी वाजतंय असं वाटतंय. जरांगे यांनी माफी मागावी अशी मागणी नितेश राणे यांनी केली. फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी मनोज जरांगे यांना 100 जन्म घ्यावे लागतील. त्यांनी वापरलेली भाषा योग्य नव्हती, असेही ते म्हणाले. मराठा आरक्षणावरून राज्यातलं वातावरण पुन्हा पेटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. फडणवीस यांचा मला मारण्याचा कट आहे, सलाईनमधून विष देण्याचा कट रचलेला आहे, त्यामुळेच मी सलाईन घेणं बंद केलं, असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्यानंतर आज सकाळी त्यांनी पुन्हा फडणवीसावर टीका केली. देवेंद्र फडणवीसमध्ये दम नाही, ते पोलिसांच्या आडून करत आहेत सगळं, असा आरोप त्यांनी पुन्हा केला.